जे काय जास्त नगरपालिकेला फायदा देत आहेत त्यांचे होर्डिंग लावलेले आहेत, तेही होर्डिंग तात्काळ काढावेत असे मी दलित महासंघाच्या वतीने मागणी करतोय. जर काही काढले नाहीत तर नगरपालिकेसमोर आंदोलन करावे लागेल असा इशारा मी या ठिकाणी देतोय.
मुंबई येथे झालेल्या होर्डिंग दुर्घटना दरम्यान अनेक निष्पाप लोकांचा बळी गेला. त्याच पार्श्वभूमीवर सातारा येथे जिल्हाधिकाऱ्यांनी होर्डिंगबाबत नवे आदेश काढलेत. जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत ते काढण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीचे आदेश दिले. मात्र सातारा नगरपालिका या बाबतीमध्ये गांभीर्याने घेत नाही असा आरोप जितेंद्र वाडकर यांनी केला आहे.
एक नंबरचं असलेलं होर्डिंग कोसळलं आणि साधारणतः सोळा ते अठरा लोक निष्पाप लोकांचा या ठिकाणी बळी गेला. त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढून त्या त्या ठिकाणचे होर्डिंग तात्काळ हटवावेत असे आदेश देण्यात आले. मात्र सातारा हा अपवाद राहिला आहे काय असा सातारा जिल्हावासियांच्या वतीनं आम्हाला प्रश्न पडतो. सातारा ही मराठ्यांची राजधानी मानली जाते, बाबासाहेबांची ही कर्मभूमी आहे, महात्मा फुलेंचं या ठिकाणी जन्म झालेला आहे कटगुणला. मात्र येथील फ्लेक्स बोर्ड काढण्यामध्ये प्रशासन तसेच स्थानिक नगरपालिका प्रशासनाला गांभीर्य का नाही? बळी पडण्याची अजून वाट बघत आहेत का? यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या देण्यात आलेल्या आदेशाची कचऱ्याची टोपली दाखवली का त्याला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या जातात. स्थानिक नगरपालिका प्रशासन, जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिकांनी जे धोकादायक फ्लेक्स बोर्ड आहेत ते तात्काळ उतरून घेण्यात यावे व ते गॅसच्या सहाय्यानं कटिंग करून ठेवण्यात यावे, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
आज अ, दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीसपासून माननीय मुख्याधिकारी अ, श्री अभिजित बापट सर यांच्या सूचनेनुसार अतिक्रमण विभागामार्फत आपण अ, सातारा शहरातील होर्डिंगधारकांना नोटिसा बजावून अ, तीन दिवसांची नो मुदत देऊन स्ट्रक्चरल ऑडिट आणि गा होर्डिंगच्या संदर्भात बाकीची कागदपत्रांची मागणी केलेली होती. त्यानुसार चार अ, होर्डिंगधारक जे आहेत त्यांचे एकूण एकोणचाळीस अ, होर्डिंगचे त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट आणि बाकीची म- मालकी हक्काची कागदपत्र नगरपालिकेकडे सादर केलेली आहेत. उर्वरित ह्यांना आम्ही मुदत देऊन देखील दहा दिवस उलटून गेले तरी अद्याप कागदपत्र सादर केली नसल्याने आज अतिक्रमण विभागामार्फत अनधिकृतरित्या उभारण्यात आलेले होर्डिंग हटवण्याची कारवाई नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत सुरू करण्यात आलेली आहे.
खरं तर या ठिकाणी मी गेले अनेक वर्षापासून सातारा शहरात राहतो आहे. राहत असताना मात्र गेल्या आठ दिवसापूर्वी मुंबईमध्ये होर्डिंगच्या बाबतीत फार मोठी दुर्घटना झालेली आहे आणि या दुर्घटनेमध्ये आठ ते नऊ लोक बळी गेलेले आहेत आणि या अनुषंगाने पुन्हा हायवे या ठिकाणी सुद्धा होर्डिंग पडलेले आहेत आणि ते प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवसापूर्वी आदेश दिलेले आहेत की सातारा शहरालगत काय असणारे होर्डिंग काढून टाका आणि त्यांच्यावरती कारवाई करा. मात्र आज आपण पाहतोय सातारा शहरामध्ये पन्नास टक्के होर्डिंग तसेच आहेत आणि ते आम्ही पाहतोय रोज. आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या पावसाळ्याच्या आत हे होर्डिंग कट करून भंगारच्या दुकानात टाकावेत, भंगारमध्ये द्यावेत. त्याचबरोबर नगरपालिकेने जे काही कमानी उभा केलेले आहेत त्या कमानीसुद्धा त्याचे अँगल गंजलेले आहेत आणि त्यासुद्धा कदाचित पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी याची स्वतः पाहणी करून हे होर्डिंग्स तात्काळ हटवावेत. जनतेत होर्डिंगच्या बाबतीत असलेली भीती ही फार लोकांच्यामध्ये होर्डिंग बघितलं की त्या होर्डिंगकडे बघत बसतायत, मात्र हे होर्डिंग तात्काळ हटवावेत. आज काही ठिकाणचे होर्डिंग काढलेले आहेत, काढलेले दिसत आहेत, मात्र जे काय जास्त नगरपालिकेला फायदा देत आहेत त्यांचे होर्डिंग लावलेले आहेत, तेही होर्डिंग तात्काळ काढावेत असे मी दलित महासंघाच्या वतीने मागणी करतोय. जर काही काढले नाहीत तर नगरपालिकेसमोर आंदोलन करावे लागेल असा इशारा मी या ठिकाणी देतोय.